कारण हसणं ही गोष्टच अशी आहे की जी आतून यावी लागते. बाहेर बाहेरून हसलं की गाल दुखायला लागतात माणसाचे. लग्नात, कार्यक्रमात, आता हळदी कुंकात सगळ्यांनी अनुभव घेतच आहात, त्यात काही वाद नाही. तर मग बोलावं काय? त्यात अध्यात्मही यावं, त्यात भगवंतही यावेत. तुम्ही सगळे गीता पठण करता असं कळलं, मग त्यात कृष्णही यावा, त्यात रामही यावा, त्यात सगळंच सुंदर यावं, तर मग काय घ्यावं? हा विचार मी खूप केला. म्हणजे अगदी तुम्हाला सांगते, शेवटपर्यंत आठ दहा विषय घेऊन मी बसले होते की नक्की कशावर बोलावं. पण मी विचार केला, बायकांसाठी हसायची गोष्ट एकच असते की त्या गप्प बसणं. बरोबर आहे? बाई गप्प बसणं प्रचंड अवघड आहे. अर्थात स्वतःवरून अनुभव, दुसरं काही नाही. तर ठरवलं की विषय घ्यावा मौनम सर्वार्थ साधनम. आपल्या सगळ्यांना माहिती आहे हा श्लोक, आपण सगळे तेवढाच म्हणतो, पण ही श्लोकाची एक पंक्ती नाही बरं, याच्या आधी संपूर्ण श्लोक येतो. तीन चरण याच्या आधी येतात. याच्या आधीचे तीन चरण मला खूप आवडले. आत्मनो मुखदोषेण बद्धते शुक सारिकः बकः तत्र न बध्यन्ते मौनम सर्वार्थ साधनम. म्हणजे काय? आत्मन मुखदोषः, स्वतःच्या मुखदोषामुळं बद्धते शुक सारिका. शुक म्हणजे पोपट आणि सारिका म्हणजे कोकिळा. कोकिळा आणि पोपटाला आपण बांधून ठेवतो बघा. आपण बोलायला लागलो की मिठू मिठू, की ते लगेच मिठू मिठू करतो. मिठू मिठू, आपण जे जे बोलू मिठूला, काय रे म्हणलं की तो काय रे म्हणतो, अरे म्हणलं की तो अरे म्हणतो. आपल्याला कौतुक वाटतं की तो म्हणतोय. मग आपण पोपट असेल, कोकिळा असेल, पकडून बांधून ठेवतो, जखडून ठेवतो. का? मनोरंजन, आनंद असतो. पण सांगतात बकह तत्र न बध्यन्ते, बकह तत्र न बध्यन्ते. बगळ्याला कोणी बांधून ठेवत नाही का? तो गप्प असतो. मौनम सर्वार्थ साधनम. तो गप्प आहे म्हणून त्याला बांधून ठेवलं जात नाही. तर असं सांगतात मौन किती प्रकारचे असू शकतात बघा. मौनाची गंमत इतकी सुंदर आहे की मौन असं येता जाता कळत नाही, शेवटापर्यंत कळत नाही. मौन कसं असतं? तर पहिलं सांगतात बायकांचं मौन. बायकांचं मौन कसं असतं? तर एखाद्या गोष्टीवरनं त्यांचा रागाचा पारा चढला की त्यांचे शब्द बंद होतात, जाऊ दे बोलायलाच नको. पण त्यांचं मौन कुठं उघडतं? कुठं वाटी चपट, कुठं पेला चपट, कुठं भांडी चदळ, पटकन काहीतरी दणकन ठेवून टाकतात बायका. सवय आपल्या सगळ्यांचीच सवय. असं सांगतात की मौन हे ज्यावेळी कृतीतून बोलायला लागतं त्यावेळी मौन हे शब्दापेक्षा जास्त बोलकं वाटायला लागतं. आता मौन कसं असावं? तर सांगतात मौनाचे प्रकार आहेत. मौन अनेक प्रकारे साधता येतं. आता मी बोलत नाहीये पण मी भांडी आपटतीये. या मौनाचा काहीतरी अर्थ लावता येतो. या बोलण्याचे माध्यम बदललं जातं पण मौन तिथंच राहतं. बघा, खूप सुंदर गोष्ट आहे की आपल्या सगळ्यांना हे जमतं आणि कधी कधी आपण न इच्छित असून सुद्धा जमवतो. तर असं सांगतात की मौन कसं असावं, तर मौन हे सर्वोत्तम असतं. पण मौनाच्या आधीची जी भाषा येते ती भाषा कशी असते, तर सांगतात परा आणि अपरा अशी भाषा असते. थोडक्यात सांगते, सोपं सांगते. एकदा काय झालं, बहिणाबाईंचा मुलगा चांगदेवराव अतिशय अतिशय सोपानराव अतिशय प्रेमळ होते आणि त्यांना बहिणाबाई बसवून सगळं शिकवत असत. पण एके दिवशी असं झालं की मुलांमध्ये खेळण्यावर आपोआप मुलं अपशब्द शिकून जातात. बघा, चांगले स्तोत्र आपल्याला रोज म्हणायला लावावे लागतात, पण वाईट शब्द एकदा ऐकला की लगेच कळतो, असं होतं पहा. अगदी कुणालाही असेल, आईला असं म्हटलं तरी मधनं बऱ्याचशा गोष्टी जातात. का मातृमुखच का शिव्या आहेत बरं? असं सांगतात अपशब्द हे मातृमुखी का झाले, कारण सगळ्यात मोठा संस्कार द्यायचा अधिकार तिच्याकडे आहे. त्यामुळं जिथं आई चुकते तिथं पुत्र चुकलेला असतो असं मानतात बरं. त्यामुळं चांगलं झालं तरी तिच्या मातेचाच उद्धार होतो आणि वाईट झालं तरी मातेचाच उद्धार होतो. ही गोष्ट आहे पहा. मातेचाच का बघा, आपण अंजनी पुत्र म्हणतो का, अंजनीचा पुत्र. त्यांनी अंजनीनी जर हनुमंताला ती शिकवली नसती बाजू, तर कुठेतरी हनुमंतासारखा भक्त आपल्याला दिसला नसता, रामरायांसारखं शांत स्वरूप आपल्याला दिसलं नसतं. त्यामुळे असं सांगतात माता अतिशय अतिशय महत्वाची आहे. मग पहा, असं सांगतात वाणी कशी आहे. एके दिवशी बहिणाबाई भाकऱ्या करीत होत्या आणि त्या भाकऱ्या करत असताना त्यांच्या मुलांनी अपशब्द उच्चारला. अपशब्द आता इथून बोलत नाही, <laughs> कथेत तो लिहिलेला आहे. तर त्यांनी अपशब्द उच्चारला, बहिणाबाईंनी असं उलथलं तापवलं आणि त्यांच्या मुलाला भीती होती, त्यामुळे त्यांनी तोंडावर हात घेतला पटकन की आता आई आपली जीभ पळवणार. पण सांगतात बहिणाबाईंनी त्यांचा सदरा वर केला आणि पोटाला चटका दिला. कारण ओठात असल्याशिवाय पोटात, पोटात असल्याशिवाय ओठात येत नाही असं म्हणतात. म्हणून सांगतात जे पोटात आहे ते ओठावर येणं आणि ओठात आहे ते मनात स्तब्ध करून काहीच न ठेवणं म्हणजे मौन आहे. बघा, आपण बोलून जातो आणि नंतर म्हणतो नाही नाही मला तसं म्हणायचं नव्हतं, पण पोटात असल्याशिवाय येईल का? नाही येत. भागवतात एक खूप सुंदर उदाहरण आहे बघा. मला असं वाटतं की भागवतात मौनाची इतकी उदाहरणं आहेत, इतकी उदाहरणं आहेत की मी आजचा विषयच असा बांधलाय की सगळं भागवत या मौनात यावं. अर्थात वेळ कमी आहे त्यामुळे जुजबी येईल, पण येईल. असं म्हणतात की मौन कसं असावं, तर मौन शंकरांसारखं असावं. शंकरजी मौन कसं धारण करतात? तो एकमेव नवरा आहे बघा ज्याला कळतं बायकोसमोर कधी मौन धरा.
बाकी कुठल्याही नवऱ्यांना कळत नाही फारसं पहा. असं म्हणतात की असं म्हणतात की शंकरासारखा पती असावा. ज्ञानेश्वर महाराज एका ठिकाणी खूप सुंदर म्हणतात, आपण सगळे कसायगाव म्हणतो. ज्ञानेश्वर महाराजांनी अतिशय सुंदर सांगून ठेवलंय की सोयरा कसा असावा, सोबती कसा असावा, नवरा कसा असावा, मित्र कसा असावा. खूप सुंदर लिहून ठेवलंय की चंद्रमणी जेह लांछन मार्तंड जेथा परी, ते सदाही सर्व सज्जन सोयरे होय. कसे सोयरे असावे तर ज्ञानेश्वर महाराज सांगतात, जे शंकरासारखे असतील, ज्यांच्यावर लांछन नसेल, ज्यांचं मन शुद्ध असेल, त्या सगळ्यांना सोयरे करायचंय, त्या सगळ्यांना जवळचं बनवायचं असं सांगतात पहा. पुढे सांगतात की माणसाचं मन कसं आहे. बघा, मन काय आहे तर रामदास स्वामी खूप सुंदर म्हणतात पहा. आपल्या सगळ्यांना मनाचे श्लोक माहिती आहेत. मनाच्या श्लोकाची सुरुवात काय असते? मना सज्जना. बघा रामदास स्वामी किती हुशार आहेत. एखादा लहान मुलगा असेल त्याला आपल्याला समजवायचं आहे, तू शहाणा मुलगा आहेस की नाही, असं आपण त्याला समजवतो, तू शहाणा आहेस की नाही. तसंच रामदास स्वामी आपल्या सगळ्यांना समजावतात, मना सज्जना. मनाला सज्जन म्हणून हाक मारायला सांगतात. का? मन कितीही वाईट असू दे हो. हे बघा, एखाद साधा प्रयोग सांगते, एखादी कितीही वाईट असू दे, एखादा माणूस जो तुम्हाला वाटतोय की हा वाईट आहे, त्याच्या समोर जाऊन पहा, त्याच्या समोर जाऊन तुम्ही त्याला म्हणा की तुम्ही खूप सुंदर आहेत, तुम्ही मनाने खूप चांगले आहेत, तुम्ही खूप प्रेमळ आहेत, तो माणूस तुमच्याशी कधी वाईट वागणार नाही. का? मनाला सज्जन म्हणल्यानंतर हीच गती होते. आपण आपल्या मनाला सज्जन म्हणून समज समजलं तर मन सज्जनासारखं राहतं, जर नाही संबोधलं तर ते तसंच वागत राहणार आहे. बघा, इतकं इतकं सुंदर रामदास स्वामी सांगतात ना की त्यांच्या असण्याचं मौन मला फार आवडतं रामदास स्वामींचं. ते दिसताना बघा कसे दिसतात. खरं तर मी नाथ महाराज आणि रामदास स्वामींचा दरवेळी विचार करते. नाथ महाराजांच्या अंगावर त्या यवनाने पान खाऊन खूप वेळा थुंकलं, एकशे आठ वेळा वगैरे थुंकलं, पण त्याच जागी रामदास स्वामी असते तर पहिल्याच वेळी त्याला उडवून टाकलं असतं असं मला वाटतं. अर्थात आपल्या सगळ्यांना माहिती आहे रामदास स्वामी कसे आहेत, तर दिवसाला बाराशे बाराशे सूर्यनमस्कार, बारा हजार सूर्यनमस्कार घालणारे आहेत. बर, आपल्याला एक होत नाही. <laughs> मी हे बोलायचा मला तर अधिकारच नाही. बघा, असं म्हणतात की ते कसे होते तर त्यांचं मौन हे सगळ्या शक्तीनिशी आलेलं होतं. त्यांच्या हातात जरी माळ असली तरी वेळ प्रसंगी काठी उचलायला कमी न करणारे रामदास स्वामी होते. असं सांगतात मौन शंकराचं कसं असावं पहा.
एके दिवशी असं झालं की सतीदेवींना त्यांच्या माहेरी जायचं होतं. बघा, याचा पूर्वार्ध असं सांगतात की सतीदेवींचे वडील हे सगळ्यांचे काय म्हणतात, सगळ्या देवांचे अधिकारी होते. एके दिवशी शंकराकडनं त्यांचा अपमान झाला. मग त्यांनी अत्यंतिक वाईट शब्दात शंकरांची निंदा केली. तू भूतेश्वर आहेस, तू कोपेश्वर आहेस, तू नागेश्वर आहेस, असं तसं सगळं म्हटलं. पण असं सांगतात पहा, श्री शंकरांची कधी निंदा होऊ शकत नाही. तुम्ही शंकरांची निंदा जरी केली तरी ती स्तुतीच होते असं सांगतात. इतके महादेव सुंदर आहेत पहा. तर मग असं होतं की त्यानंतर पुन्हा बरेच वर्ष महादेव तपात जातात आणि महादेव तपात जातात आणि तपात असताना सगळ्या बायका नटून थटून आवरून अगदी तुमच्यासारख्या छान छान साड्या घालून चालल्या असतात कुठेतरी. मग आता सगळ्या पार्वतीला विचारतात, का गं तू येत नाहीस? पार्वती म्हणते, कुठे चाललात तुम्ही सगळे? मग आता त्या सगळ्या सांगतात, अगं तुझ्या वडिलांकडेच मोठा यज्ञ आहे आणि त्यांनी सगळ्यांना बोलवलं, तुला बोलवलं नाही. आता क्षणभर सतीदेवी विचार करतात, आपले वडील आहेत आणि वडील आपल्याला सोडून जाणार नाहीत, किंवा कदाचित असं होतं ना की जवळच्या माणसाला बोलवायचं राहतं, असं पण असेल म्हणतात सतीदेवी. आणि हा विचार करून सतीदेवी म्हणतात, मला जायचंय. महादेवांसमोर जातात आणि सांगतात, आम्हाला आमच्या माहेरी जायचंय. महादेव म्हणतात, अगं बोलावल्याशिवाय कुठेही जायचं नसतं. त्यावर सतीदेवी म्हणतात, आपल्या घरी जायला बोलावणं लागत नाही. महादेव क्षणभर सांगतात की जिथे आमंत्रण नाही तिथं गेल्यानंतर अपमान होतो आणि अपमान हा मृत्यू समान असतो. खूप सुंदर महादेव सांगतात पहा. तरीही सतीदेवी ऐकत नाहीत आणि आता मात्र सतीदेवी अतिशय चवताळलेल्या आहेत, अतिशय रागावलेल्या आहेत आणि साक्षात आदिमाया आहे ती, महामाया आहे. साक्षात आदिमाया ज्यावेळी चिडते त्यावेळी काय होत असेल हो, विचार करा. सबंध असणारी सृष्टी थरथर थरथर कापू लागली, सबंध असणारी झाडं कोलमडून पडू लागली. असं सांगतात वाऱ्याला सुद्धा वेग कळेना की कोठं न्यावा आणि कोठे थांबवावा. इतक्या सतीदेवी चिडल्या होत्या, इतक्या चिडल्या होत्या. आणि तत्क्षणी महादेवांनी ठरवलं की आता बोलणं उचित नाही, बोललो तर हे आत्ता स्वतःला जाळून घेईल आणि नाही बोललो तर तिथं गेल्यावर जे व्हायचंय ते होणारच आहे, करावं काय. महादेवांनी मौन धारण केलं आणि महादेवांनी मौन धारण करायच्या आधी एकच शब्द सांगितला, जाताय तर कुशाल जा, पण शेवटचं एकच लक्षात ठेवा की आमंत्रणाशिवाय अप अपमानच मिळणार आहे आमंत्रणाशिवाय गेल्यावर. सतीदेवी सुंदर अशा सिंहावर बसून विराजमान होऊन निघाल्या आहेत. असं सांगतात सतीदेवी जाताना सगळ्या गणांना सोबत घेऊन गेल्या, चला माझ्या माहेरी चला म्हणून. आणि सगळे गण त्यांच्या मागे आहेत, सतीदेवी पुढे आहेत, हातात आरसा आहे. असं सांगतात व्याघ्रावर बसलेली ती अतिशय प्रेमल आहे आणि ती प्रेमल असणारी सती जिवंत असणाऱ्या माहेरवाशिणींना आशीर्वाद देते. पहा काय देते तर सांगतात, जी जी सासूरवाशीण माहेरी जाऊ इच्छित असेल आणि तिला जर का कोणी अडवत असेल तर त्याला माझा श्राप आहे की त्याला कधीच सुखसंपदा लाभणार नाही. म्हणून सांगतात कधीच कधीच सवाष्णीला माहेरी जाण्यापासून अडवू नये. आणि हा शाप शंकरांना लागू शकत होता, त्यामुळे शंकरजी गप्प बसले. पहा पुढे जाताना सतीदेवी माहेरी निघाल्या, माहेरी गेल्या आणि दक्ष प्रजापतींच्या तिथं सुंदर असणाऱ्या यज्ञात प्रवेश केला. पहिल्यांदा बहिणी आल्या, बहिणींनी घट्ट मिठी मारली. आई आली, आईने विचारलं काय गं सती, कसा चाललाय संसार? तिने काय सांगावं? पहा तिचा असणारा संसार हा आभाळाखाली आहे, पण आईला सांगते नाही आई, खूप सुंदर संसार चाललाय बरं. आणि इतकं सुंदर ती शांत बसते आणि त्याच्यानंतरचं तिचं मौन जे आहे ना ते सगळ्या सासूरवाशिणींना जमतं. बघा नक्की काय सासरी चाललंय हे माहेरी सगळंच सगळं सांगायचं नसतं, सगळं छान आहे या शब्दातच किती सौंदर्य आहे. पहा दोन शब्द कमी बोलले की माणसाला आयुष्यात सुंदर गोष्टी लाभायला लागतात. मग याला अर्धमौन म्हणतात. अर्धमौन कसं असतं तर सांगतात अर्धमौन हे माहेरवाशिणींनी सासरबद्दल केलेलं विधान असतं. अर्धमौन आईला सांगते सगळं सुंदर आहे, आहे का? हा प्रश्न प्रत्येकीला पडतो. पहा पुढं आपण जाणारच आहे. असं म्हणतात सासर कसं असावं तर सांगतात की सासर असं असावं जे चार चौघांना सांगावं आणि जपावं काय तर सांगतात जे दाखवता येत नाही ते जपावं. <laughs> बघा झाकली मूठ सव्वा लाखाची असं असतं. मौन कसं आहे तर मौन आच्छाददायक आहे. मौन हे प्रत्येक गोष्टीला झाकून टाकतं. आणि ज्यावेळी सतीदेवींचा अपमान वडिलांकडनं झाला त्यावेळी असं झालं पहा, सतीदेवींनी स्वतःला जाळून घेतलं, स्वतःला नष्ट केलं. आणि ज्यावेळी ती मौन धारण केल्यानंतरचा जो अग्नी आहे ना तो अतिशय प्रज्वलित असतो. पहा पुढे कथेचा बराच भाग येतो, पण मौनाच्या दृष्टीने भाग असा सांगायचा की जिथं अर्धमौन असतं ना तिथं माणसाची माया असते, तिथं माणसाचं प्रेम असतं. एखाद्याला समोरच्याला दुःख होऊ नये म्हणून अर्धमौन धारण केलेली ती असते. बघा आपण सगळ्या सासूरवाशिणी आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता खूप वर्ष झाले ना तरी असं होतं पहा की काही लोकांसाठी पाण्यावरची अक्षरं असतात, बोलणाऱ्याला पाण्यावरची अक्षरं वाटतात. आत्ता बोलले काय फरक पडतो, बोलून जातात, पण ऐकणाऱ्याला ती शिलालेखावरची अक्षरं होऊन जातात. पहा सासूबाई कितीही काळानंतर बोललेल्या असू देत, आता त्या जाऊन दहा वर्ष होऊ देत, पण काहीतरी एक मनावर राहतच की नाही. याला काय म्हणतात तर असं म्हणतात बघा, अर्धमौनात ज्यावेळी आपण गोष्टी दडवून ठेवतो त्यावेळी स्त्रीचं मन तयार होतं. आणि स्त्रीचं मन कसं आहे तर असं सांगतात की स्त्रीचं मन हे हि-, हिमनगाप्रमाणे आहे. हिमनग कसा अर्धा वर जेवढा दिसतो तो अगदी पंचवीस टक्के असतो, पण जो पाण्याखाली असतो तो पंच्याहत्तर टक्के असतो. अशा प्रत्येक बायकांची स्थिती आहे. पहा, मौनाचं इतकं सुंदर आणि छान आयुष्य असतं ना की मौन कुठं बाळगावं हे कळलं पाहिजे माणसाला. मौन काय असतं तर मौन हे सगळ्या गोष्टी झाकणारं आहे असं म्हणतात. अज्ञान आच्छादन करणारं मौन आहे. अज्ञान आच्छादन म्हणजे काय? बघा, एकदा असं होतं की बिरबल आणि अकबर, एके दिवशी असं होतं की अकबर बिरबलाला म्हणतो, तू इतका हुशार आहेस, तू इतका विद्वान आहेस, तुझे वडील किती विद्वान असतील. बिरबल म्हणतो, हो आहेत ना वडील, विद्वान आहेत म्हणतो, अर्ध मौन. बघा, आता बिरबलाला पुन्हा अकबर म्हणतो, मला तुझ्या वडिलांना भेटायचंय म्हणतो. आता वडिलांना भेटायचंय म्हटल्यावर आली पंचायत. बिरबलाने विचार केला आता करायचं काय. घरी वडिलांकडे गेले, वडिलांना सांगितलं असं असं अकबर राजांना तुम्हाला भेटायचंय. वडील म्हणतात, अरे तू तुझी तू बुद्धिवान झालास, आम्ही तर तुला काही दिलं नाही, जे काही तुला मिळालंय ते देवान दिलंय, आमच्याकडे तुझ्यासारखी बुद्धी नाही. बिरबल इतका हुशार. पहा, बिरबल सांगतो तुम्ही मौनच राहा, तुम्ही काहीच बोलू नका म्हणतो. आणि काहीच बोलू नका म्हटल्यानंतर मग आता बिरबलाचे वडील तरी पण घाबरतात, राजा आहे, राग आला तर मारेल, पण काय करायचं. मग अकबरापुढे जातात. अकबर अनेक प्रश्न विचारतो त्यांना, अनेक उपनिषदातले प्रश्न विचारतो, अनेक धर्मसंबंधी प्रश्न विचारतो, एक नाही आणि दोन नाही, गप्पच. <laughs> असं म्हणतात ते गप्पच बसतात, गप्पच बसतात. सगळी चर्चा संपते, सगळा माहोल संपतो. दुसऱ्या दिवशी बिरबल येतात आणि बिरबलाला अकबरजी विचारतात की का रे, तुझे वडील काहीच बोलले नाही, ते इतके विद्वान आहेस म्हणलास, कुठे आहे त्यांची विद्वत्ता, तसं काही दिसलं नाही. त्यावर बिरबल म्हणतात की माझ्या वडिलांनी घरी येऊन मला तेच सांगितलं की मी तिथंच बोलू शकतो जिथं त्याची ऐकणाऱ्याची पात्रता आहे, <laughs> आणि राजाची काही पात्रता नाही म्हणतो. बघा, मौन कसं आहे, मौन अज्ञान जपवतं. म्हणून सांगतात ज्या गोष्टीतलं माहित नाही ना गप्प बसावं. आपण हुशार वाटतो लोकांना, असू किंवा नसू तो भाग वेगळा. त्यामुळे सांगतात मौन हे धारण कसं करावं, तर जिथं काहीच कळत नाही तिथं आपल्याला दाखवायचं की नाही आपल्याला येतंय बाबा, तर गप्प बसावं. पहा, कॉलेजमध्ये असल्यामुळं असं होतं ना, अनेक विद्यार्थी अनेक नवीन नवीन काय काय घेऊन येतात, ते मला थोडं थोडं येत नाही. स्नॅपचॅट असेल, काय चॅट जीपीटी, अजून काय काय, लवकर लवकर येत नाही आपल्या सगळ्यांनाच, नाही का. तर ते सांगायला लागतात ना, मी शांत अशी बघते, हम्म, हम्म, हम्म. <laughs> आपण काय करतो, टेक्नॉलॉजिकली आपण अज्ञानी आहे हे दाखवत.
आपण लपवू शकतो पहा. मौनाचे फायदे किती आहेत पहा. मौन मौन सगळ्यात सुंदर आहे पहा. मौन धरावं पण योग्य जागी धरावं असं सांगतात. पुढे सांगतात पहा, मौन कसं आहे तर मौन हे अतिशय उत्तम असणार आहे. एकीकडे खूप सुंदर असं म्हणतात पहा, रवींद्रनाथ टागोरांनी रवींद्र रवींद्रजींनी एक सुभाषित लिहिलं. त्या सुभाषितात असं लिहिलं पहा की त्यांनी सागराला विचारलंस की सारखं काय ते बडबड बडबड करत असतोस. सागर प्रकट होऊन सांगतो की कुतूहलामुळं मी बडबड करतो, मला जाणून घ्यायचं असतं का, कधी, कुठं, कसं, कशासाठी. बघा आपल्याला पण प्रश्न पडतात. आपली मुलं घरातनं बाहेर बाहेरनं एक पाऊल घरात ठेवलाय तो बिचारा सुस्कारा सोडायच्या आधी आपल्याला प्रश्न पडत असतो, कुठे गेला? नवऱ्यांनाही तोच प्रश्न, कधी येणार होतात, एवढा उशीर का झाला? अनेक प्रश्न असतात पहा. हे कशाने येतात तर सांगतात हे कुतूहलाने प्रश्न येतात. तर सागराचं तसं आहे की तो कुतूहलाने खळखळ करतो, कुतूहलाने प्रश्न विचारतो. आणि दुसरीकडं रवींद्रजी असं सांगतात की त्यांनी हिमालयाला विचारलं की तू का गप्प बसलायस? तसं आपल्या घरच्या आजी आजोबा असतात बघा, गप्प बसतात, किती उशिरा आला काय, लवकर आला काय, बोलून काय उपयोग आहे. त्यावेळी हिमालय सांगतो सगळं जाणून घेतल्यानंतर ज्यावेळी मौन धारण करता येतं ते पूर्णत्वाचं माझं मौन आहे. तसं पूर्णत्वाचं मौन वय.